नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे दुसऱ्या टप्प्यातील हे महिलांच्या अकाउंटवरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे पैसे कोणत्या महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत? तर ज्या जुलै महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत पण काही कारणास्तव त्यांचे फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्ह झालेले नव्हते किंवा अप्रूव्ह झालेले आहेत पण बँक सीडिंग झालेलं नव्हतं, म्हणजे आधारला बँक अकाउंट नंबर लिंक नव्हतं म्हणून त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले नव्हते. त्यांच्या अकाउंटवरती आता हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना आता दोन महिन्याचे तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजे आजपासून एकोणतीस, तीस, एकतीस ऑगस्ट या तीन दिवसामध्ये र सर्व महिलांच्या म्हणजे पात्र जेवढ्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये ते जमा होणार आहेत. तर ज्या कोणत्या महिला असतील त्यांच्या अकाउंटवरती अजूनही जर पैसे जमा झालेले नसतील तर आपलं आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्या. आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, कारण जी काही रक्कम लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहे ती डायरेक्ट डी बी टीमार्फत त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. त्यामुळे आपलं आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. आता हे तीन हजार रुपये जमा झाल्यानंतर पुढील महिन्यात पूर्ण ज्या सर्व पात्र महिला असणार आहेत त्यांच्या अकाउंटवरती दीड हजार रुपये हे पंधरा तारखेपर्यंत जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.